श्री नितीन शेठ बोराडे यांच्याकडून, तसेच आकर्षक चषक सौ सारिका विजय अंडे माजी उपसरपंच यांच्याकडून. नितीन शेठ बोराडे यांना विनंती करतो की बक्षीस वितरणासाठी आपण यायचे. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ नवकुमार मुद्रे, नितीन शेठ बोराडे यांना विनंती आहे, नवकुमार मुद्रे या संघाला तृतीय क्रमांकाचं बक्षीस द्यायचंय. नितीन बोराडे, साहिल बोराडे, साहिल बोराडे, नवकुमार मुद्रे संघाने तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. साहिल बोराडे यांच्याकडून बक्षीस वितरण होत आहे. इथे एक टू व्हीलरची चावी इथे सापडलेली आहे, सिंगल आहे चावी हिरो होंडा गाडीची, किचन नाही आहे त्या चावीला, कोणाची असेल तर घेऊन जा. तर तसेच द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघाला बक्षीस वितरण करण्यात येत आहे. द्वितीय क्रमांकाचं रोख रुपये पंधरा हजार महेंद्र शेठ बोराडे तसेच निलेश शेठ बडेकर, सोपान शेठ बोराडे यांच्याकडून पंधरा हजार रुपये रोख रक्कम व आकर्षक चषक सौ सारिका विजय अंडे माजी उपसरपंच यांच्याकडून. तृतीय द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ जय हनुमान पोशीर,
निशांत बोराडे,
निशान बोराडे यांच्याकडून त्याचं वितरण होत आहे.
प्रफुल बोराडे, प्रफुल बोराडे.
प्रफुल्ल बोराडे, केतन बोराडे यांच्याकडून बक्षीस वितरण होत आहे. जय हनुमान पोशीर.
जंपायला देतो ना.
वैयक्तिक जी आकर्षक बक्षिसे इथे ठेवली होती त्याचे मानकरी ठरलेले आहेत.
पब्लिक हिरो ट्रॉफी एक पब्लिक हिरो ट्रॉफी ना का कूलर देतो. मुद्रे संघाचा ओम पंच
वैयक्तिक बक्षिसं ज्यांना दिलेले आहेत पब्लिक हिरो
नवकुमार मुद्रे.
राजेश जाधव उपस्थित आहेत का इथे? राजेश जाधव, या सामन्यातील पब्लिक हिरो नवकुमार मुद्रे संघाचा ओम पांचाल public हिरोसाठी पात्र ठरला आहे.
Public hero trophy trophy trophy.
Rajesh Jadhav यांच्याकडून ओम पांचालाला ट्रॉफी वितरण करायचे. नवकुमार मुद्रे संघाचा ओम पांचाल याला पब्लिक हिरोसाठी ट्रॉफी देण्यात येत आहे.
ए
कूलर का कूलर प्रतीक. उत्कृष्ट चढाई रुपेश बोराडे बच्चा इथे असतील तर बक्षीस वितरणासाठी यायचे. रुपेश बोराडे, पंकज बोराडे, पंकज बोराडे.
हा चल ते उत्कृष्ट चढाई मुद्रे संघाचा
उत्कृष्ट चढाई नवकुमार मुद्रे संघाचा प्रतीक बैलमारे हा खेळाडू पात्र ठरला आहे. प्रतीक बैलमारे उत्कृष्ट चढाई. कूलरसाठी पात्र ठरलेला खेळाडू रोहित कोकरे पब्लिक हिरो.
पब्लिक हिरो
कूलरसाठी पात्र ठरलेला खेळाडू रोहित कोकरे,
खैराट संघाचा
खैराट संघाचा रोहित कोकरे.
पब्लिक हिरो
राजेश जाधव यांना विनंती आहे की बक्षीस वितरण करायचंय.
आता राहुल आखाडे.
असं नको, कूलर साठी नको, डायरेक्ट या स्पर्धेचा असं बोल.
यस, राहुल आखाडे ट्रॉफी उत्कृष्ट पक्कड संदीप.
या स्पर्धेचा उत्कृष्ट पक्कडसाठी उत्कृष्ट पक्कडसाठी पात्र ठरलेला खेळाडू राहुल आखाडे. मनोज भोईर यांना विनंती आहे की राहुल आखाडे या खेळाडूस बक्षीस वितरण करायचंय.
आता घ्या ना पुढचं. आकाश कंडिलकर,
तसेच या सामन्यातील
तो बेस्ट प्लेअर नको पहिला, तो काय त्यांच्या टीम मधला तो काय?
जय शिले कूलर आहे.
हा हा.
या सामन्यातील उत्कृष्ट पकडसाठी पात्र ठरलेला खेळाडू जयेश लिये, जयेश लिये हा खेळाडू पात्र ठरला आहे. संदीप बोराडे, संदीप बोराडे आहेत का ते? जयेश लिये पोशीर संघाचा खेळाडू.
उत्कृष्ट उत्कृष्ट खेळाडू.
सूरज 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 नाही सूरज.
सूरज बडेकर उत्कृष्ट चढाई.
या सामन्यातील उत्कृष्ट चढाईसाठी पात्र ठरलेला खेळाडू देवलोडी संघाचा सूरज बडेकर. देवलोडी संघाचा सूरज बडेकर उत्कृष्ट चढाई या सामन्यातील. संदीप बोराडे यांना विनंती आहे की जयेश बडेकर यास बक्षीस वितरण करायचंय.
आकाश कोंडिलकर.
या सामन्यातील उत्कृष्ट खेळाडूसाठी पात्र ठरलेला खेळाडू आकाश कोंडिलकर. उत्कृष्ट खेळाडूसाठी पात्र ठरलेला खेळाडू आकाश कोंडिलकर. तानाजी बो बोराडे तानाजी बोराडे
ए पशा सायकल देतो ना. सर्वोत्कृष्ट
सायकलसाठी पात्र ठरलेला खेळाडू या सामन्यातील उत्कृष्ट खेळाडू सायकलसाठी पात्र ठरला आहे. सागर संतोष बोराडे यांना विनंती आहे की स्टेजवर यायचे बक्षीस वितरणासाठी.
सर्वोत्कृष्ट खेळाडू सनी.
सागर संतोष बोराडे, सागर संतोष बोराडे. तुषार बोराडे यांना विनंती आहे की सायकल बक्षीस द्यायचे. सागर सागर उत्कृष्ट खेळाडू या सामन्यातील सुयोग गायकर. सर्वांनी टाळ्यांनी त्याचं स्वागत करायचंय. सायकलसाठी हा पात्र ठरला खेळाडू सुयोग गायकर.
हे मा माझ्या बेस्ट प्लेअरची सायकल ती आकाशला देतो मी, तो चांगला गेला खूप.
हा खरंच खूप मोठा या प्लेअरचा मोठेपणा आहे.
सनी गायकरने खूप मोठं मन करून खरी खरी खेळाडू वृत्ती दाखवली आहे आणि आपल्याला जे मिळालेलं बक्षीस ते आकाश कोंडिलकरला बहाल केलेलं आहे. सनी गायकरसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
हॅलो. दोन वर्षातून आपल्या कर्जत तालुक्यामध्ये कबड्डी चालू झाली. त्या कबड्डीला सगळी बोलतात का पोशीरची पब्लिक ही गोंगाट करते, पण माझा याच्या पुढे एकच म्हणणं आहे, तुम्ही ग्राउंडमध्ये या पण गोंगाट करू नका.
आज तुम्ही गोंगट नसता केला तर कुठेतरी आपल्याला फायनल पण बघायला भेटली असती. पण तीन वर्ष झालं, मागचं दोन वर्ष आलं आपण सलग नंबर मारलं, दुसरं तिसरं, पण ना एकदा पण फायनल आली नाही.
खरोखर आकाश कोंडिलकरने आपलं चांगलं असं मनोगत इथं मांडलं आहे की पाठीराखे खूप सपोर्ट करतात, पोशीर संघाचे, मानिवली संघाचे खूप खूप सपोर्ट करतात.
सनी खरोखर तू आकाश खरोखर तू चांगलं मनोरंजन मांडलं आहे.
हॅलो. आणि सुयोग दादानी मला जे त्याचं बक्षीस दिलं त्याच्यासाठी मी पण माझं बक्षीस त्याला देतो.
हा असा प्रत्येक खेळाडूचा मनोमल मिळला पाहिजे.
पोशीर मानिवलीचे पाठीराखे आहेत, आमच्याकडून सुद्धा त्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येक सामन्यामध्ये आपण फक्त शांत राहा. आणि या सामन्यातील अंतिम विजेता संघ श्री भैरवनाथ देऊलवाडी हा संघ अंतिम विजेता संघ म्हणून घोषित करण्यात येत आहे. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्रथम क्रमांकाचं पारितोषिक एकवीस हजार रुपये दिनेश शेठ हांडे सनशाईन डेव्हलपर्स यांच्याकडून आकर्षक चषक सौ सारिका विजय हांडे यांच्याकडून देण्यात आलेला आहे.
सर्वांनी जागेवर सर्व खेळाडूंना विनंती आहे. हॅलो हॅलो सर्व खेळाडूंना विनंती आहे की वंदे मातरम होईल त्याशिवाय कोणी जाऊ नये. प्रथम क्रमांकाचा पारितोषिक स्वीकारताना देऊलवाडी भैरवनाथ देऊलवाडी संघ. सर्व खेळाडूंचे हलिवली ग्रामस्थांतर्फे आणि क्रीडा मंडळातर्फे त्यांचं स्वागत. अशीच प्रगती करत राहा. भैरी मोरया. ए विनोद चांग भले पैसे राहू दे आपल्याला कमी. चांग भले जय. शत्रू आवाज दे ना.
गणपती बाप्पा बरी बादशाह जोगेश्वरी माता की.
दोन मिनिटं उभं राहायचं जागेवरती. सर्व खेळाडूंना विनंती आहे.